Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
खड्ड्यांमुळे त्रस्त नागरिकांचा नगरपरिषद प्रशासनावर रोष. सामाजिक भावना जपत वाहिद शेख आणि अशोक पिंगळे यांनी खड्डा भरला, नागरिकांचे कौतुक. कर्जत शहरातील मुख्य रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडल्याने नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील अमराई चौक परिसरात खड्ड्यामुळे अनेक वाहनधारक अपघाताला सामोरे जात होते. मात्र नगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. यामुळे प्रक्षुब्ध झालेल्या वाहिद शेख आणि अपंग असलेल्या अशोक पिंगळे यांनी सामाजिक भावना जपत स्वतःच्या मेहनतीने खड्डा भरून नागरिकांसाठी मदतीचा हात पुढे केला आहे. त्यांच्या या कार्याचे समाजभर कौतुक होत आहे. फेब्रुवारी 2024 पासून कर्जत नगरपरिषदेवर प्रशासक म्हणून वैभव गारवे कार्यरत आहेत. मात्र त्यांच्या कार्यकाळात प्रशासनातील अनेक कर्मचाऱ्यांच्या कामातील हलगर्जीपणावर नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. अलीकडेच या समस्यांवरून स्थानिक नागरिकांनी आंदोलनही केले, पण त्याचा कोणताही परिणाम प्रशासनावर झालेला दिसत नाही. नगरपरिषद हद्दीत पडलेले खड्डे हा केवळ सौंदर्याचा प्रश्न नसून नागरिकांच्या सुरक्षिततेचाही मुद्दा आहे. काही रस्ते इतर शासकीय विभागाच्या अखत्यारीत असल्यास नगरपरिषद प्रशासनाने तातडीने संबंधित विभागाशी समन्वय साधून उपाययोजना करणे गरजेचे आहे. प्रश्न उरतो, नगरपरिषद प्रशासन नागरिकांच्या समस्यांची दखल घेऊन खड्डे भरण्याचे काम कधी करणार?